चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झटपट असे ब्रेडचे पॅटीस कसे बनवायचे ते बघणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट काहीतरी वेगळं चमचमीत जर खाऊशी वाटलं असेल तर आपण ब्रेड पॅटीस नक्की बनवू शकतो. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने गाड्यावर मिळतात तसे आपण ब्रेड पॅटीस आज इथं बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण इथं एक वाटी बेसन पीठ घेणार आहोत. एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ. आपण चवी आता त्यामध्ये घालूया आपण चवीप्रमाणे मीठ. तर इथं चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायची ती म्हणजे थोडीशी हळद, थोडीशी हळद, नंतर थोडासा सोडा, जो काही खाण्याचा सोडा असतो तो यामध्ये थोडासा घालायचा, यामध्ये घालायचा तो म्हणजे थोडासा सोडा. नंतर त्यामध्ये घालायचा ओवा, थोडासा ओवा घ्यायचा आणि तो ओवा हातावर असा बारीक करायचा, यामध्ये ओवा घालायचा आणि पाणी घालून आपलं बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी घालून आपलं बॅटर तयार करायचं. हे बघा आता आपलं आपण बॅटर तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आपलं थोडंसं बॅटर तयार करून घ्यायचं.
अशा प्रकारे आपलं बेसन पिठाचं इथं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं छान प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. आता तोपर्यंत आपण कढईमध्ये कढई तापायला ठेवूया. सुरुवातीला कढई तापायला ठेवायची आणि त्यामध्ये तेल टाकायचे. बघा, अशा प्रकारे आपण तेल टाकायचं. आपण तेल गरम व्हायला ठेवले, तोपर्यंत घ्यायची आपण इथं ब्रेडची स्लाइस. आपण बनवणार आहोत तो ब्रेड पॅटीस. अशा प्रकारे ब्रेड घ्यायचे, त्यावर आपण ही जी काही बटाट्याची चटणी तयार केलेली आहे, हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी बटाट्याची चटणी आपण तयार केलेली आहे, ती ह्या ब्रेडवर स्प्रेड करायची. सुरुवातीला ब्रेडचे दोन स्लाइस करून घ्यायच्या, अशा प्रकारे मधून अशा प्रकारे कट करून घ्यायचे. सुरुवातीला त्रिकोणी असे कट करायचे. यावर घालणार आहोत आपण जी काही बटाट्याची आपण चटणी तयार केलेली आहे ती त्यावर घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे जी काही बटाट्याची चटणी आहे ती व्यवस्थित अशी ब्रेडला लावून घ्यायची.
त्यामुळे आपले जे काही पॅटीस हे खूप छान प्रकारे तयार होतात. यावर ही जी काही स्लाइस आहे ती यावर ठेवायची आणि हाताने असं प्रेस करून घ्यायची. त्यामुळे एकदम छान प्रकारे आपला शेप आणि चटणीला एकदम छान प्रकारे असं. आता दुसऱ्या पण ब्रेड्स आपण तयार करून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्ह कुकिंगमध्ये तुम्हाला सगळ्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर हे बघा, अशा प्रकारे आपण जी काही चटणी केलेली आहे ती अशा प्रकारे इथं छान प्रकारे लावून घ्यायची. जेवढी छान चटणी आपण स्प्रेड करणार तेवढे पॅटीस एकदम छान तयार होणार. तर मस्त अशी प्रेस करायची आणि त्यावर हा आपण जो काही ब्रेडची स्लाइस केलेली आहे ती यावर ठेवायची आणि हाताच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपण चटणी पण अगदी छान प्रकारे आपली आपण स्प्रेड करून घेतलेली आहे. तर आता यासाठी लागणार आहे त्या म्हणजे मिरच्या. तर आपण सुरुवातीला मिरच्या कट करून घेऊया. आता सुरुवातीला मिरच्याला असा कट लावून घ्यायचा. हे बघा, अगदी छान आपलं पॅटीस आज आपण बनवणार आहोत. तर मिरच्याला मधून अशा प्रकारे कट लावून घ्यायचा, त्यामुळे मिरच्या जे काय आहे त्या तेलामध्ये उडत नाही. जर असा कट लावून नाही घेतला तर मिरच्या तेलात जास्त प्रमाणात उडतात. अशा प्रकारे आपण पॅटीस बरोबर खाण्यासाठी मिरच्या कट केलेल्या आहेत. तर आता इथं आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. सुरुवातीला तेल छान प्रकारे गरम करून घ्यायचं.
आता इथं आपण जे काही तेल आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण मिरच्या ज्या आहे त्या तळून घेणार आहोत. मिरच्या तळल्या की त्यावर आपण मीठ टाकायचं, म्हणजे त्याची चव खूप छान होते. तर अशा प्रकारे आपलं आपल्या मिरच्या ज्या काय आहे तळून घेत आहोत. पॅटीस बरोबर मिरची पॅटीस खूप छान छान लागते. तर बघा, आता आपण इथं आपल्या ज्या काही मिरच्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यावर टाकायचे थोडंसं मीठ. हे बघा, अशा प्रकारे मीठ टाकून घ्यायचे. आता आपलं जे काही बॅटर आहे ते बॅटर घ्यायचं, त्यामध्ये आपण जे काही पॅटीस हे केलेलं होतं ते असं छान प्रकारे डीप करून घ्यायचं. सगळ्या बाजूनी पूर्ण असं डीप करायचं आणि छान असं तेलात सोडून घ्यायचं. अशा प्रकारे थोडासा गॅस हा फुल करायचा. मस्त आपले ब्रेड पॅटीस, इथं झटपट असे ब्रेड पॅटीस आपण तयार करणार आहोत.
मस्त अगदी कमी तेलकट झटपट असे क्रिप्सी आपले ब्रेड पॅटीस इथे तयार होत आहेत. दोन्ही साईडने अगदी क्रिप्सी असे आपण तळून घ्यायचे, त्यामुळे चव खूप छान येते. बघा अगदी छान प्रकारे तेल पण शोषलेलं नाही, अगदी झटपट असा आपला ब्रेड पॅटीस तयार. आता आपण दुसरा ब्रेड जो आहे तो पण इथं सोडून घेऊया. अशा प्रकारे एकदम छान प्रकारे असं डीप करायचं चारी बाजूनी आणि अशा प्रकारे छान असं सोडून घ्यायचं. अगदी झटपट क्रिप्सी असा ब्रेड पॅटीस घरच्या घरी तुम्ही ट्राय करा, खूप छान ब्रेड पॅटीस लागतो. यासोबत तुम्ही टोमॅटो सॉस ही खाऊ शकता. एका साईडने क्रिप्सी असा भाजला की दुसऱ्या साईडने पण तसाच क्रिप्सी असा भाजून घ्यायचा. बघा अगदी छान प्रकारे असा टम्म असा आपला पॅटीस फुगलेला आहे. अगदी झटपट आणि काहीतरी थंडीमध्ये टेस्टी खायचं असेल तर असे ब्रेड पॅटीस नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने जर कधी घरात बटाट्याची चटणी तयार केलेली असेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्रेड पॅटीस नक्की बनवू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. दोन्ही साईडने आपण छान असे मस्त भाजून घे तळून घेणार आहोत.
तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थंडीच्या दिवसात असे ब्रेड पॅटीस, गरमागरम ब्रेड पॅटीस नक्की ट्राय करून बघा. आणि अगदी कमी वेळेत अशी झटपट तयार होणारे हे ब्रेड पॅटीस आहे. आणि ब्रेड पॅटीस तेल अजिबात शोषण करीत नाहीत अगदी, आणि क्रिप्सी असे तयार होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. थंडीमध्ये असे पॅटीस नक्की ट्राय करून बघा. जर घरात जर कधी बटाट्याची चटणी तयार झाली आहे तर चटणी तयार झाल्यानंतर असे पॅटीस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ओके, तुम्ही पण ट्राय करा. हो हो नक्की पाठवूया. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, अगदी मस्त असे पॅटीस आपले घरच्या घरी तयार झालेले आहे. कमी वेळेत पण झटपट आणि तोंडाला पण पाणी सुटणार असे हे ब्रेड पॅटीस आणि कमी मेहनतीत पण खायला टेस्टी असे ब्रेड पॅटीस नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आपला मस्त असा क्रिप्सी असा कवर इथं तयार झालेला आहे. तर आता हे आणि ऑइली पण बिलकुल कमी प्रमाणात ऑइली, ऑइल पण नाही म्हणता येतं. हे बघा, कमी प्रमाणात ऑइली इथं आपले पॅटीस, गरमागरम पॅटीस तयार झालेले आहेत. तर हे बघा, अगदी झटपट कमी वेळेत आणि थंडीत खाऊशी वाटणारे असे ब्रेड पॅटीस घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बघा, अगदी छान प्रकारे आपला ब्रेडचा पॅटीस, त्यासोबत मिरची किंवा तुम्ही टोमॅटो सॉसचाही वापर करू शकता. तर भेटूया आता नवीन रेसिपीमध्ये पुढच्या लाईव्ह सेक्शनमध्ये. तोपर्यंत thank you.